जो भारत देश को करता हो प्यार, वो News jay bharat Pune को कैसे करे इनकार. News jay bharat पुणेमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कृपया ही माहिती आणि सूचना काळजीपूर्वक वाचावी ही नम्र विनंती. धन्यवाद. जय भारत.
श्री कैलासाचे दिव्य अंतरंग दर्शवणाऱ्या आणि आपल्या दृष्टीने ते अंतरंग पाहणाऱ्या एका पुणेकराला आज आपण भेटणार आहोत. तर भेटूया अशाच एका पुणेकराला ज्यांनी कैलासाचं अंतरंग आपल्या मनाने पाहिलं.
नमस्कार, मी रमेश कुंदूर, रमेश यल्लप्पा कुंदूर, मूळ गाव सोलापूर. सोलापूर इथेच माझं बालपण गेलेलं आहे आणि पुणे येथे गेले 55 वर्ष पुण्यामध्ये माझं वास्तव्य आहे. मी एक प्रकाशक आहे. सरस्वती बुक कंपनी व आदर्श विद्यार्थी प्रकाशन हे माझ्या दोन्ही संस्था आहेत. या दोन्ही संस्थांमधून विद्यार्थ्यांना उपयुक्त असे साहित्य, त्याचप्रमाणे धार्मिक साहित्य, MPSC, संत साहित्य अशा विविध उपयुक्ततेच्या दृष्टिकोनातून पुस्तकांची निर्मिती केलेली आहे. आज जवळपास 1500 पुस्तकांची निर्मिती मी केलेली आहे. ही प्रकाशन संस्था 1968 सालापासून अस्तित्वात आलेली आहे.
आपण या कैलास दर्शन उपक्रमाला जो अंतरंग हा काय म्हणतो आपण त्याला, अंतरंग हा नाव दिलेलं, अंतरंग हे नाव दिलेलं आहे, तर त्याबद्दल अंतरंग आणि बाह्यरंग असा असू शकतो. तर तुम्ही अंतरंग म्हणण्यामागचा दृष्टिकोन काय होता?
आपण नेहमी पाहतो कैलास पर्वत, लांबून पाहतो, फोटोतून पाहतो, ग्रंथातून वाचतो. कैलास पर्वत हे अतिप्राचीन म्हणजे पृथ्वीच्या निर्मितीपासून कैलास पर्वताची निर्मिती झालेली आहे. हिंदू धर्मियामध्ये एक अतिशय पवित्र स्थान कैलास हे आहे. आणि कैलास बाह्यरंग म्हणजे नुसतंच दगड मातीचा हा हे नाही आहे, तर ते अतिशय ज्वलंत आणि ज्वाज्वल असे ते कैलास पर्वत आहे. आणि मी ज्यावेळेस कैलासाची परिक्रमा करून आल्यानंतर ते फोटो काढल्यानंतर, त्या फोटोचं बारकाईने निरीक्षण केल्यानंतर त्या फोटोमधून मला ज्या काही प्रतिमांचं दर्शन, दिव्य दर्शन घडलेलं आहे, म्हणून त्याला त्या मी अंतरंग हे नाव दिलेलं आहे. कारण कैलासमध्ये आपली सर्वांची कल्पना अशी आहे की आपण फक्त महादेव, गणपती, माता पार्वती आणि कार्तिकेय यांचं निवासस्थान म्हणजे कैलास असं आपण समजतो, आजपर्यंत आपण समजत आलेलो आहोत. परंतु माझ्या निरीक्षणातून मी जे काय प्रतिमांचं दर्शन मला जे घडलेलं आहे त्यामध्ये आपल्या हिंदू धर्मियामध्ये ज्या काय आपल्या देवदेवता आहेत, जे त्रिमूर्ती दत्तात्रय आहे, हनुमंत आहे, रेणुका देवी आहे, अशा त्रिमूर्ती दत्तात्रय, हनुमंत, अशा विविध देवदेवता, पंढरीचा पांडुरंग देखील त्याच्यामध्ये आहे. म्हणजे हिंदू धर्मातले बहुतेक सर्व देवदेवतांचं अधिष्ठान तिथे आहे, हे त्याच्यातून आपल्याला दिसून येतं.
निसर्ग आणि ईश्वर ह्याबद्दल तुम्ही काय मत मांडाल?
निसर्गातच ईश्वर आहे. ईश्वर आणि निसर्ग वेगळं नाहीच आहे. त्याच्यामध्ये निसर्गातूनच ईश्वराची निर्मिती झालेली आहे. ईश्वर हे जे आहे आपल्या मनाची कल्पना आहे. कारण मला ज्या प्रतिमांचं जे दर्शन घडलेलं आहे ते साक्षात ईश्वराचंच दर्शन घडलेलं आहे आणि ते निसर्गातून ते निर्माण झालेले आहेत. निसर्गनिर्मितच त्या प्रतिमा आहेत, त्या वेगळ्या नाही आहेत.
एखाद्या व्यक्तीचा अनुभव असतो आणि एखाद्या व्यक्तीला ते स्वरूपात दिसतं, तर अनुभव आणि स्वरूप यामध्ये तुम्ही काय सांगू शकाल?
हे पहा, ते मी जेव्हा कैलासाची परिक्रमा करून आलो आणि तिथून जे काही मी फोटो काढलेले आहेत, प्रत्यक्ष कैलास पर्वताची परिक्रमा करताना मला तिथे कशाचे काही दर्शन घडलेलं नाही. फक्त पवित्र कैलासाची परिक्रमा करून आल्यानंतर तिथले जे फोटो काढलेत त्या फोटोचे बारकाईने निरीक्षण केल्यानंतर मला जे काय अचंबित दिसणाऱ्या ज्या प्रतिमा मला दिसलेल्या आहेत त्या प्रतिमा लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा अट्टहास आहे. किंबहुना या प्रतिमांचं दर्शन आजपर्यंत कधी कोणाला घडलेलं नाही, ते सर्व लोकांच्यापर्यंत पोहोचावं ही माझी सदिच्छा आहे. आणि जेव्हा मी हे सर्वांच्या सर्वदूर पोहोचवण्यासाठी मी करवीरपीठाचे जगद्गुरू शंकराचार्यांच्याकडे मी घेऊन गेलो पुस्तक आणि व्हिडिओ, तर ते देखील अतिशय थक्क झालेले या प्रतिमा पाहून. ते म्हणले आजपर्यंत लाखो लोक कैलास परिक्रमाला जाऊन आले, परंतु अशा प्रकारचे दर्शन कधी कोणाला घडलेलं नाही जे आज ते तुम्हाला जे घडलेलं आहे. मी त्यांना ह्या माझ्या पुस्तकाचं आणि DVDचं प्रकाशन करण्यासाठी त्यांना निमंत्रित केलं होतं. 16 जून 2016 रोजी टिळक स्मारक मंदिरात पुणे येथे त्याचा भव्य स्वरूपात त्याचा प्रकाशन समारंभ झाला आणि त्यासाठी प्रत्यक्ष करवीरपीठाचे जगद्गुरू शंकराचार्य ते स्वतः तेथे आले होते आणि त्यांनी भरपूर आशीर्वाद त्यांनी दिलेला आहे.
तुम्हाला परिक्रमाचा अनुभव कसा आला?
परिक्रमेचा अनुभव म्हणजे एक ती अनुभूतीच आहे ती खरी म्हणजे. अनुभव म्हणण्यापेक्षा ती अनुभूती आहे ती. कारण अतिशय मनुष्य तिथे कैलासाच्या परिसरात जरी गेलो आपण तरी मनुष्य भारावून जातो. म्हणजे अतिशय मन उचंबळून येतं. अनेक वेळा ते डोळ्यातून अश्रू येतात कैलास पर्वताकडे पाहिल्यानंतर. लोक आनंदाने वेडे होतात त्याच्याकडे पाहून.
श्री कैलास दर्शन करताना तुम्हाला काही कल्पना सुचल्या आणि तुम्ही निरीक्षण केलं, तर कल्पना आणि निरीक्षण हे तुम्ही तुमच्या मनात कसं आलं?
नाही, ही कल्पना नाही आहे. हे निरीक्षणातून मला ही कल्पना सुचली की आपण ते लोकांच्यापर्यंत पोहोचवावं म्हणून.
आता आपण जे परिक्रमा पूर्ण केली किंवा आपण जे श्री कैलास दर्शन केलं, त्यातून जे तुम्ही काही दर्शवण्याचा प्रयत्न करताय, त्यामागे स्वतःकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता किंवा तो स्वतःकडे पाहण्याचा दृष्टिकोन तुमचा आज काय आहे आणि काल काय होता?
खरं सांगायचं म्हणजे कालपर्यंत मी वयाच्या 50व्या वर्षापर्यंत मी कधीच कुठे प्रवासाला गेलो नव्हतो. परंतु जेव्हा मी अमरनाथची पहिली यात्रा केली 1997 साली पहिली यात्रा केली, त्यानंतर मी 12 वेळा अमरनाथला मी जाऊन आलो. परंतु त्या अमरनाथाच्या प्रेमामध्ये मी एवढं पडलो आणि महादेवाचे जे आकर्षण मला निर्माण झालं आहे, भक्तिभाव निर्माण झालेला आहे, त्याच्यातून कैलासला जाण्याची मला प्रेरणा मिळाली, म्हणून कैलासाची परिक्रमा करून आलो मी.
या उपक्रमामागे तुमचा उद्देश आणि हेतू काय आहे?
हा उपक्रम जो आहे, लोकांच्यामध्ये अंधश्रद्धा निर्माण होणं हा त्यातला अजिबात हेतू नाही आहे माझा. प्रत्यक्ष परमेश्वराचा वास्तव निसर्गाच्या अणुरेणूमध्ये कणाकणामध्ये भरलेला आहे. आणि ह्या ज्या प्रतिमा आज स्पष्ट विज्ञान, आजच्या विज्ञान युगामध्ये ह्या प्रतिमा ज्या दिसतात ते लाखो वर्षापूर्वीची निर्मिती आहे, ती आजची निर्मिती नाही, लाखो वर्षापूर्वीची निर्मिती आहे. आणि ज्याचा आनंद मला जो मिळालेला आहे तो लोकांच्यापर्यंत पोहोचावा. आणि ह्या प्रतिमा पाहून लोकांच्या मनामध्ये ज्या काय पाप विचार वगैरे असतील किंवा अनिष्ट कल्पना असतील त्या नाहीसे व्हाव्यात, म्हणून हा जास्तीत जास्त माझा प्रयत्न असा आहे की लोकांच्यापर्यंत जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचावा.
या श्री कैलास दर्शनानंतर भविष्यात तुमच्या काय योजना आहेत?
नाही, हे कैलास दर्शन हे जे एक माझ्या आत्ता आयुष्याचं अंतिम ध्येय आहे की ते सर्व दूर पोहोचावं. मी आजपर्यंत अनेक ठिकाणी त्याचे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. पुण्यातील बालगंधर्व कला दालन, यशवंतराव चव्हाण कला दालन आणि सारसबागेतील गणपती मंदिरामध्ये आणि कोथरूडच्या महाकालेश्वर मंदिरामध्ये आणि अयोध्येमध्ये राम मंदिराच्या उद्घाटनाच्या आधी एक 15 दिवस आधी अयोध्येमध्ये देखील याचं प्रदर्शन मी आयोजित केलेलं होतं. पंढरपूरला झालेलं आहे, सोलापूरला झालेलं आहे, नाशिकला झालेलं आहे. अशा विविध ठिकाणी हे प्रदर्शन भरण्याचा हेतू हाच आहे की लोकांच्यापर्यंत हे सर्व प्रतिमा पाहिले पाहिजेत, लोकांनी पाहिलं पाहिजे आणि लोकांना त्याच्यातून ऊर्जा मिळून त्यांनी कैलासाचं दर्शन घ्यावं ही माझी प्रामाणिक इच्छा आहे.
तर हा होता श्री कैलासाचे दिव्य अंतरंग या उपक्रमाचा, या माहितीपत्रकाचा एक भाग. यापुढील दुसऱ्या भागात आपण नक्कीच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. तर ऐकत आणि पाहत राहूया श्री कैलासाचे दिव्य अंतरंग भविष्यात काही भागात.